सीताफळ खाणारे सावधान. सीताफळ ज्याला सर्वजण आवडीनं खातात, पण हे सीताफळ आपल्या पोटात गेल्यानंतर काय होतं याविषयी एक नवीन संशोधन झालंय. हे फळ चवीला गोड जरी असलं, पण हे पोटात गेल्यावर विषाचं काम करू शकतं. आणि इतकंच नाही तर काही विशिष्ट परिस्थितीत हे फळ तुमचा जीव घेऊ शकतं. सीताफळावर झालेलं धक्कादायक संशोधन, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. सीताफळ खाल्ल्यानंतर होणारा धोका ऐकून तुम्ही म्हणाल, आम्ही किती वर्षापासून सीताफळ खात आहोत, पण आम्हाला काहीच झालं नाही. पण लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरात हळूहळू होत असतात, आपल्याला त्याची कल्पना येत नाही. आपण केलेल्या छोट्या छोट्या चुका शरीरात हळूहळू आजार वाढवतात आणि अचानक एक दिवस इतकं मोठं दुखणं येतं की आपल्याला कळत देखील नाही. आणि जेव्हा आपण दवाखान्यात जातो, चाचण्या केल्यावर लक्षात येतं की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली. सीताफळ या फळाविषयी लोकांमध्ये अनेक समज आणि गैरसमज आहेत, पण नवीन धक्कादायक संशोधन उघड झाल्यामुळे आता या फळ खात असताना आपण काळजी घेणं अतिशय महत्वाचं आहे. आज व्हिडिओमध्ये आपण सीताफळावर झालेलं नवीन संशोधन नेमकं काय सांगतंय, सीताफळ खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात नेमकं असं काय होतं, शास्त्रज्ञ याविषयी काय म्हणाले आहे, सीताफळ कोणत्या वेळी खायला पाहिजे, सीताफळ खाण्याची योग्य पद्धत नेमकं कोणती आहे, सीताफळ खाल्ल्यानंतर काय खायचं आणि सीताफळ खाल्ल्यानंतर काय खायचं नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते असे लोक आहे की ज्यांनी सीताफळ अजिबात खायचं नाहीये, डॉक्टर कोणत्या लोकांना सीताफळ खाण्यास मनाई केली आहे. सीताफळाच्या बाबतीतली अतिशय महत्त्वाची आणि संवेदनशील माहिती आज आपण घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पाहत राहा, कारण यात सांगितलेली माहिती तुमचा किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचा जीव वाचू शकते. सीताफळ खाणाऱ्यांना अर्जंट सूचना. सीताफळ खाल्ल्यानंतर पोटात नेमकं असं काय होतं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला एक धक्का बसलेला आहे. एक नवीन संशोधन उघड झालं, ज्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे सीताफळ कशा पद्धतीनं खाल्लं पाहिजे आणि सीताफळ खाल्ल्यानंतर कोणते आजार होतात. चला आधी या फळाला थोडं जवळून ओळखूया. सीताफळावर संशोधन करताना लक्षात आलं, सीताफळ हे मूळचं महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं नाहीये. हे फळ वेस्ट इंडिज आणि दक्षिण अमेरिकेतून आलेलं फळ होतं, पण ते आपल्या मातीत इतकं रुजलंय की त्या संस्कृतीत त्याला ग्रीष्मजा, हिंदीमध्ये सीताफळ आणि इंग्रजीमध्ये कस्टर्ड ॲपल म्हणतात. आयुर्वेद सांगतं सीताफळ हे शीत, मधुर रसाचं, पित्तशामक, कफकारक आणि तृषाशामक आहे. हे हृदय, रक्त आणि मांसपेशींसाठी बलवर्धक मानलं जातं. आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीने पाहिलं तर यात कॅल्शियम, लोह, thiamine, vitamin C, B1, vitamin B2, जीवनसत्व आणि नैसर्गिक साखर आणि भरपूर प्रमाणात फायबर आढळतात. आता कदाचित ही माहिती तुम्हाला माहिती असेल, त्यामुळे सीताफळ खूप चांगलं आहे असा तुमचा भ्रम झाला असेल, पण हे सुपर फूड नसून हे अतिशय गंभीर आजारांना तुम्हाला बळी पाडू शकतं. त्यामुळे सीताफळ खाण्यापूर्वी हजार वेळा तुम्ही विचार केला पाहिजे. आज आपण पाहतोय, बाजारातून हे सीताफळ आणत असताना तुम्हाला ते चांगलं दिसेल, खायला गोड लागेल, पण तुमच्या शरीरात जाऊन ते पुढे काय करू शकतं याची तुम्हाला कल्पना नसेल. सीताफळाचे फायदे तुम्हाला माहिती आहेत, पण त्याचे तोटे किंवा ते खाल्ल्यानंतर काय होतं, कोणत्या लोकांनी ते खायला पाहिजे, कशा पद्धतीनं खायला पाहिजे, हे ऐकल्यानंतर तुमचे डोळे उघडे होतील. याचा फायदा लोक सांगतात की रोगप्रतिकारक आहे. रोगप्रतिकारक क्षमता याच्यामुळे वाढते, कारण याच्यात विटामिन सी आहे, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहे. विटामिन सी येणाऱ्या व्हायरस बॅक्टेरियाशी लढायला मदत करतं आणि त्यामुळे तुम्हाला आजार कमी होतात. हा पहिला फायदा संशोधनात उघड झाला. याचे 4 फायदे आहेत, पण याचे तोटे 10 आहेत. त्यामुळे तोटे ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की फायदे ऐकून व्हिडिओ बंद केला तर तुम्ही आजारी पडल्याशिवाय राहणार नाही. दुसरा फायदा याचा असा लक्षात आला की हे पोटाचा मित्र आहे. ज्यांना पचनाचा नॉर्मल त्रास आहे किंवा पोट वगैरे साफ होत नाही, अशा लोकांचं पोट याच्या फायबरमुळे साफ होतं. याचा फायदा असा आहे तिसरा की हृदयासाठी हे फायदेशीर असं सांगितलं जातं. याच्यात पोटॅशियम आहे, मॅग्नेशियमचा उत्तम स्रोत आहे. आता पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदयाला फायदेशीर करतं, पण ते दुसऱ्या एका अवयवाला अत्यंत धोका पोहोचवत असतं. त्याची माहिती आपण पुढे घेणारच आहोत. चौथा फायदा आहे रक्ताची कमतरता याच्यामुळे दूर होते. याच्यात आयरन किंवा लोह असतं आणि विटामिन सी असल्यामुळे लोह चांगल्या प्रमाणात शोषलं जातं, रक्त वाढतं. पाचवा जो शेवटचा फायदा याचा आहे की गर्भवती महिलांसाठी चांगलं मानलं जातं, बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी आणि याच्यासाठी चांगलं असतं, त्वचेसाठी देखील फायदे. आता हे फायदे ऐकून तुम्हाला खूप छान वाटलं असेल नाही का? तुम्हाला वाटलं असेल आत्ताच जाऊन सीताफळ खाऊन टाकावं, पण थांबा, आपण व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आता वळत आहोत, जो भाग अतिशय महत्त्वाचा आहे, जो आजपर्यंत लोकांना माहिती नव्हता. लोकांना आजपर्यंत डोळे झाकून सीताफळ खाल्ले होते, पण सीताफळ कोणासाठी चांगले आहे हे सर्व लोकांसाठी चांगले नाही. काही लोकांनी सीताफळ अजिबात खाऊ नका, सीताफळ न खाण्याचा सल्ला त्यांना डॉक्टरांनी दिलेला आहे. आता बा पहिला गट असे लोक की ज्यांनी सीताफळ अजिबात खायचं नाही, अन्यथा त्यांच्या जीवावर बेतू शकता. पहिलं म्हणजे ज्यांना सर्दी खोकला झाला आहे असे लोक. आता पहा, ऐकायला विचित्र वाटेल पण हे खरं आहे. आयुर्वेदानुसार सीताफळ हे थंड प्रकृतीचं आहे, म्हणजे शीतफळ आहे. जर तुम्हाला सर्दी खोकला कफाचा त्रास असेल तर सीताफळ खाल्ल्याने तुमचा त्रास प्रचंड वाढू शकतो, तुम्हाला कफ होऊ शकतो, परिणामी तुम्हाला निमोनिया होण्याची शक्यता आहे. तुमच्या फुफ्फुसामध्ये कफ इतका साचेल की श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सीताफळ हे तुमच्यासाठी अमृत नाही तर विष ठरू शकतं जर तुम्हाला सर्दी खोकला कफाचा त्रास असेल तर. दुसरे लोक की ज्यांनी अजिबात सीताफळ खाऊ नका ते म्हणजे की एकतर काय होतं, याच्यात फायबर भरपूर आहे आणि ज्या लोकांना आधीच गॅस, ॲसिडिटी, पोट फुगण्याची समस्या आहे तर त्यांनी जास्त प्रमाणात जर सीताफळ खाल्लं तर त्यातलं अतिरिक्त फायबर त्यांच्या पोटात जाऊन गॅस, पोटदुखी आणि डायरिया किंवा जुलाब सारख्या गंभीर समस्या निर्माण करू शकतं आणि ज्यामुळे तुमची पचन क्षमता अजूनच जास्त कमकुवत होऊ शकते. त्यामुळे या लोकांनी फळांपासून दूर राहा. तिसरा गट, तिसरी प्रकारची लोक की ज्यामध्ये स्थूलता आहे किंवा बैठे काम करणारे लोक. सीताफळात नैसर्गिक साखर असते आणि प्रचंड प्रमाणात कॅलरी किंवा उष्मांक असतात, ज्यामुळे रक्तात हे गेल्यानंतर रक्तात साखरेचा स्फोट होतो. त्यामुळे जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न असाल किंवा तुम्ही दिवसभर एका जागी बसून काम करत असाल तर सीताफळ अतिशय कमी प्रमाणात खा किंवा टाळा, कारण जास्त सीताफळ खाल्ल्याने तुमचं वजन प्रचंड झपाट्याने वाढू शकतं. आता असे लोक आहे की ज्यांच्यासाठी सीताफळ खाणं सगळ्यात धोकादायक किंवा त्यांच्यासाठी जीव घेणं ठरू शकतं, ते आहे मधुमेहाचे रुग्ण. आता पहा, सीताफळ गोड आहे, त्याच्यात नैसर्गिक साखर जरी असली फ्रुक्टोज, तरी यात फायबर असल्यामुळे रक्तात साखर हळूहळू वाढते, जे एका दृष्टीने चांगलं आहे. पण एखाद्या मधुमेहाच्या रुग्णानं एकाच वेळी एक भलं मोठं सीताफळ जर खाल्लं तर त्याच्या रक्तात साखरेची पातळी धोकादायक वाढू शकते. आणि ज्यामुळे मधुमेह असेल तर डोळे झाकून दुसऱ्यांचं हे फळ ऐकून खाऊ नका. डॉक्टरांच्या किंवा आहार तज्ञाशिवाय या सीताफळाला तुम्ही हात देखील लावू नका. आता शेवटचा गट, ज्या लोकांना हे आयुष्य संपू शकतं असे आहेत की ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे, ज्यांचा लो बीपी आहे. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, आपण आधी ऐकलं होतं की पोटॅशियममध्ये सीताफळामध्ये पोटॅशियम आहे आणि ज्यांचा हाय ब्लड प्रेशर कमी करायला पोटॅशियम मदत करतं. पण ज्या व्यक्तींचा ब्लड प्रेशर आधीच कमी आहे त्यांना जर सीताफळ खाल्लं तर सीताफळातलं पोटॅशियम त्यांचं ब्लड प्रेशर आणखी कमी करेल. यामुळे अचानक चक्कर येणं, डोळ्यासमोर अंधारी येणं, थकवा येणं, काही गंभीर प्रमाणामध्ये व्यक्ती बेशुद्ध पडून त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर लो बीपीचा त्रास असेल तर सीताफळ तुमच्यासाठी सायलेंट किलर ठरू शकतं. एक आणखी एक धोक्याची सूचना, सीताफळाच्या बिया ज्या आहेत त्या देखील अतिशय धोकादायक आहेत. तुम्ही पोटात जर चुकून या बिया जर चावल्या किंवा गिळल्या तर तुमच्या आरोग्याला गंभीर हानी पोचू शकते. आणि बऱ्याचशा आयुर्वेदिक उपायात सांगितलं जाते की या बियाची पावडर करून तुम्ही त्या ठिकाणी केसांना लावा, पण हीच जर पावडर तुमच्या डोळ्यात पडली तर तुमची दृष्टी जाण्याचा धोका असतो. मग हे कुणी खावं? ज्या लोकांना मधुमेह नाही, बीपीचा त्रास नाही, ज्यांना पोटाचे विकार नाहीत, ज्यांना लठ्ठपणा नाही, अशा प्रकारच्या निरोगी व्यक्तीनं खावं. कधी खावं? सीताफळ खाण्याची उत्तम वेळ ही सकाळी नाश्त्यामध्ये, दुपारी जेवणाच्या 2 तास आधी आहे. रात्री झोपण्यापूर्वी सीताफळ खाऊ नका. किती खावं? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. एका निरोगी व्यक्तीनं दिवसाला एक मध्यम आकाराचं सीताफळ खाणं पुरेसं आहे. आता आमचा उद्देश हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणं, आमचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर योग्य आणि संपूर्ण माहिती देऊन तुम्हाला जागरूक करणं आहे. प्रत्येक पदार्थाच्या दोन बाजू असतात. सीताफळ हे निश्चित एक पौष्टिक आणि अप्रतिम फळ आहे, पण ते कोणासाठी अमृत आहे, कोणासाठी विष आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही बाजारात हे सुंदर फळ पाहात तेव्हा त्याच्या दिसण्यावर किंवा फक्त फायद्यावर जाऊ नका. आधी स्वतःला विचारा, माझं शरीर हे फळ स्वीकारायला तयार आहे का? आम्हाला आशा आहे की सीताफळाबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगी पडेल. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, कारण की तुमचा एक शेअर कोणाचा तरी जीव वाचू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.